Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
राष्ट्रवादीचा बाबर पाटील गटावर गंभीर आरोप, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारही काय म्हणाल्या?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा नगरपालिकेची रणधुमाळी चालू झाल्या. आता इथं दोन पार्टी आहेत, पहिल्या तिसरी पार्टी आमची आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालू आहे. पण आता मी आता बघितलं, आरोप प्रत्यारोप करत असताना जे महत्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना बगल दिल्या. हे सत्तावीस झिरो करतो, सत्तावीस झिरो करतो दोघांना चालू आहे. महत्वाचे जे मुद्दे आहेत त्यांना बगल देऊन इथं राजकारण चालू आहे. महत्वाचा मुद्द्यात पहिला मुद्दा असा आहे की पार्किंग, विट्यातलं पार्किंग गेलं कुठं? ज्यांची सत्ता आहे पन्नास वर्ष त्यांनी काही नियोजन केलं नाही किंवा आता चार वर्षाला प्रशासन आमदार बघते सगळे, त्यांनी चार वर्षात पार्किंगची काही सुविधा केलीच नाही. नगरपालिकेच्या बांधकाम परवानगीत जे बिल्डिंग बांधल्यात आली दहा वीस वर्षात, त्यातल्या बांधकाम परवानगी देताना व कंप्लिशन देताना बांधकाम करून दाखला देताना आमचा असा आरोप आहे की सत्ताधाऱ्यांनी त्याचे पैसे घेऊन त्यांना परवानगी दिलेत व त्या पार्किंगचा मुद्दा त्यांनी पार्किंग त्यांनी बंद केल्या, तिथं गाळे काढलेत, त्यामुळे विट्यात पार्किंगची अवस्था बिकट झाल्या. ज्या ठिकाणी पार्किंगच्या जागा आहेत, चौकात आहे किंवा बँक चौकात आहे किंवा खाली सेंट्रल स्कूल जवळ आहे, तिथे नियोजन केलं नाही. समजा दोघं आता सत्तेत आहेत, ह्या दोघांनी नियोजन करता आलं नाही का आतापर्यंत काय? दुसरा पुढचा विषय आहे की विट्यातले जे चार रस्ते आहेत उपनगर, त्या चार रोडला कुठे ह्याने स्वच्छतागृह, बाथरूम, लेडीज जेंट्स काहीच काय सुविधा केलेली नाही आतापर्यंत. काल नाही का आतापर्यंत बाबा आपण स्वच्छतागृह केली पाहिजे ते. दुसरा काय पुढचा विषय आहे की उपनगरात इतकी प्रचंड अवस्था खराब आहे, रस्ते खराब आहेत, गटर तुंबलेले आहेत. मग हे आता म्हणजे आम्हाला विकास करायचा आहे, म्हणजे तुम्ही झोपला विकास करायचा, तुम्हाला विकास करायला काय पाहिजे ना? तुम्ही आज कसं काय म्हणता आम्ही विकास करणार आहे, इतक्या वर्ष सत्ता घेतली उपभोगल्या.
ह्या दोघांचा असं आहे की सत्ता उपभोगायची, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता परत. त्यामुळं आज आम्ही जे आमचे उमेदवार उभा केलेत त्या उमेदवार आमचं असंच म्हणणं आहे की आम्हाला एक संधी द्या, आम्ही आमचं ज्या पक्षाचं धोरण आहे ते राबवून आम्ही उमेदवारांना ताकदीनं उमेदवारांच्याकडे आम्ही लोकांची सेवा करू. तिसरा असा विषय आहे की आता परवा जी घटना घडली विष्णू जोशी सावरकर नगरमध्ये, त्या ठिकाणी नगरपालिकेचं अग्निशामकचे वाहन अर्धा तास लेट आला, त्यात पाणी नव्हतं किंवा पाणी त्यात कमी होतं, तिथली यंत्रणा कॉक खराब होता, तिथं ते जे अग्निशामकचे कर्मचारी आहेत सुशिक्षित ज्यांना ट्रेनिंग पाहिजे तिथे कोण कर्मचारी उपलब्ध नाही. त्यानंतर त्याबद्दल हे दोघं काहीच बोलत नाही, ते ह्या दोघांनी पण मिटिंग घ्यायला पाहिजे नगरपालिकेत मुख्याधिकाऱ्यांना घेऊन. तुम्ही काय त्यावर कारवाई केली नाही का बाबा? जिथं ज्यावेळी ह्या सत्ताधाऱ्यांच्यामुळं जे चार जीव गेलेत त्याबद्दल दोघं काहीच बोलत नाहीत, तुम्ही त्याबद्दल का बोलत नाही? ह्या जीव जाण्याचं कारण फक्त तुम्ही दोघंच आहे, तुमच्यामुळे ह्याचा जीव गेला, त्याबद्दल तुम्ही आतापर्यंत तुमचं म्हणणं मांडायला पाहिजे होतं किंवा तुम्ही त्याबद्दल पुढे काय करणार ते तुम्ही सांगायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे होतं. ते काय तुम्ही तर सांगितलं नाही लोकांना. काय या नियोजनाचा अभाव नसल्यामुळं ह्या चाराचा मृत्यू झालाय, ह्याचा फक्त दोघं जबाबदार आहेत असा आमचा आरोप आहे. या घटनेत जबाबदारी आमदार घेतेत का पाटील गट घेतोया हे पण त्यांना विचार नाही आमचं. मी म्हणजे जनता विचारत्या नक्की तुम्ही पुढे काय करणार आहे, अशी पुढे घटना घडली तुम्ही त्याबद्दल तुम्ही उपाययोजना कोणती करणार आहे? आता अग्निशामकचा तो कर्मचारी आहे तोच घंटागाडी जातोय, तोच पाण्यात टँकर वापरतोय, तो सीओच्या ड्रायव्हर गाडी ड्रायव्हर पण तोच आहे. हे सर्व सर्व यांचा गोलमाल आहे. ह्या दोघा कोण काय बोलत नाही, ह्या दोघांचं लक्ष कोण जनता जनतेला माहित आहे, जनता बोलून दावत नाही. त्यामुळं आमचा असा आरोप आहे की ह्या सर्व घटनेचा जबाबदारी दोघंच आहेत. त्या पुढचा असा विषय आहे की पंतप्रधान आवास योजना जी शासनाची सरकार केंद्राची योजना आहे, त्या योजनेचे लोकांना लाभ होतोय, लाभ लोकांचे प्रकरण दिलेत, त्या प्रकरण दिल्यानंतर जो पहिला हप्ता जमा होतोय त्या लोकांची आशा असते की बाबा घराचं फाउंडेशन पूर्ण व्हावं, घर घराचं काम चालू करावं. असं हप्ता जमा झाला की दुसऱ्या दिवशी एका नेत्याचा कार्यकर्ता जातो घरी त्याच्या, बाबा ह्याने केले मंजूर, आम्हाला पंचवीस हजार द्या, पन्नास हजार द्या, अशी माझ्याकडे यादी आहे कुणी कुणी पैसे घेतलेत काय घेतलेत ते ते लोकांचे पैसे माघार दिले पाहिजेत. हे दोघांना माहित आहे, आमदारांना सुद्धा माहित आहे कोणी घेतले पैसे आणि दुसरे जे सदाशिवभाऊ पाटील आहेत त्यांना सुद्धा माहित आहे कोणी पैसे घेतलेत. शिवाय काय कोण बोलत नाही. हा इलेक्शनचा मुद्दा पाहिजे होता, लोकांचे पैसे माघार द्यायला पाहिजे. ते बरं गरीब जनता आहे, त्यांनी घराचं बांधकाम करायचं, काढणं पैसे द्यायचं. हा पत्रकार तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा हा मुद्दा लोकांच्या समोर आणला पाहिजे. इतकं घाण काम कोण करतंय?
इलेक्शनमधनं जे एखादा नेता गायब होतोय अचानकच आणि परत इलेक्शन झाले परत बाहेर पडतोय. नेता कुठे आहे तो आता? ज्यानं विट्याचं वीस वर्ष सत्ता उपभोगली, आता त्याच्या काळात विटा नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर भरपूर पैसे कमवले, नेता कुठे आहे तो आता? नेता गायबच आहे तो. तुम्ही लोकांनी विचारलं पाहिजे तुमची तुमची प्रतिक्रिया काय आहे त्या. त्यानंतर इलेक्शन झालं की काही लोक त्याच्या प्रभागात गेले नाही पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष. आता लोक सांगतात आम्हाला की नेतं तुम्ही आता येताय फिरताय, आमच्या ज्या प्रभागातले जुने हे आहेत नगरसेवक आहेत ते आतापर्यंत त्या भागात कधी गेलेच नाहीत. नऊ वर्ष झालं, नऊ वर्षात त्या ज्या प्रभागातल्या लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्या रस्ते नाहीत, गटर नाहीत, पाणी वेळेवर येत नाही, त्याबद्दल कोणीही भांडत नाही. यांची भांडणं फक्त आम्हाला विकास करायचा आहे, पैसे आणायचे आहे, ते टक्केवारी घ्यायची आहे, एवढंच आहे. आता दे आपल्या महाराष्ट्रात विटा नगरपालिका टक्केवारी कुठंच घेत नाही, बावीस टक्के चालू आहे टक्केवारी घ्यायची. माझ्याकडे पूर्ण माझ्याकडे आहे, अख्ख्या महाराष्ट्रात एवढी टक्केवारी कुठंच नाही. त्याबद्दल कोणीच बोलत नाहीत, काय लोकांनी बोललं पाहिजे. त्यामुळं आमचा असा अजेंडा आहे की विटा नगरपालिकेची जी टक्केवारी आज चालू आहे ते बंद करायची. लोकांची आता जी टक्केवारी दिली त्यामुळे रोडचे, गटरचे, रस्त्याचे काम खराब होतात, कारण ते त्यातनं देणार पैसे काढून दे. त्यामुळं आमचा असा एक अजेंडा आहे की भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका झाली पाहिजे. विट्यात नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून लोकांची काम होत नाहीत, ते सांगतात की तिकडेच भेटायला जावा, त्यांचा फोन आला पाहिजे मला. हे प्रथा आम्हाला विट्यात बंद बंद पडायची आहे, बंद करायची आहे आम्हाला. जनतेचे कामं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनीच अधिकाऱ्यांनी केली पाहिजेत, नेता सांगून कामं झाली नाही पाहिजे ते. त्यामुळे जनतेला आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला एक संधी द्या. विकास काय आहे किंवा लोकांची कामं कशी करायची तुम्हाला मी करून दाखवतो.
स्वच्छतेच्या बाबतीत अं, दो- त्यांनी दो- दोन्ही अं, म्हणजे दोन्ही पक्षांनी सांगितले की आमच्या कार्यकालामध्ये विटा शहर देशात एक नंबरला आलं होतं. तात्पुरता एक नंबरला आला असं तुम्हाला म्हणायचं की आता तशी परिस्थिती आहे का स्वच्छतेची?
आता आम्ही फिरतोय शिवाजी चौक ते उपनगराच्या आसपासची अवस्था खराब आहे. शिवाजी चौकात तेवढं तुम्ही जरा फिरा, मायणी रोड, खानापूर थोडं जरा एरिया स्वच्छ आहे. उपनगरात पूर्ण अवस्था खराब आहे. ते आमच्याकडे फोटो शूटिंग आमच्याकडे आहेत उपनगरातले. स्वच्छता एकदम पूर्ण खराब आहे, त्यांची घंटागाडी वेळेवर जात नाही. मध्ये भ्रष्टाचार बाहेर काढलेला सगळा तो आम्ही, कोण माहितच आहे आम्हाला.
क्रीडा संकुलाच्या बाबतीत काय सांगाल? दोघेही एकमेकावर.
क्रीडा संकुला बाबतीत आमदार जे आता अध्यक्ष आहेत ते चार वर्ष आता आहेत सत्य, त्यांनी काय बघितलं नियोजन त्यांनी केलं नाही काय, किंवा ते एक माजी आमदार होते त्यांनी पण काही नियोजन केलं नाही, त्याबद्दल कोणी आवाज उठवत नाही.
आता जे काय तुम्ही सांगितलं, मग दोघांच्यात काय साठवणूक आहे का आमदारकी आणि नगरपालिकेसाठी?
दोघांचा आटलोटच आहे. तुम्ही उमेदवारी बघा, काही ठिकाणी सोपे सोपे उमेदवार दिलेत, त्या दोघांना ठरवून चाललंय. अनिल मापांचा कार्यक्रम दोघांनी मिळून लावलाय, त्यामुळे तुम्हाला दिसतं की हे दोघांचं सेटलमेंटच आहे. नऊ उमे-, घराच्या उमेदवार, जे नऊ मोठी घर आहेत त्यांच्या घरात बावीस उमेदवार आहेत. तुम्ही आता बघा, यादी बघा तुम्ही.
घरातले उमेदवार काढले.
पाटील गटात घरातले उमेदवार तीन, त्यांचे कर्मचारी चार पाच, जवळचे असे मिळून त्यांचे उमेदवार सगळे आहेत त्यांच्या. काही प्रस्तावित पहिले घर आहेत त्या घरात उमेदवार बऱ्यापैकी दिलेत. सगळं ठरवून चाललंय. आमच्या घरात तीन गेले पाहिजे, तुझ्या घरातले पाच सहा गेले पाहिजे, सगळं ठरवून चालू आहे.
मुळात मुळात आमदारांनी परवा मा- मागे असं सांगितलं की विटा शहरामध्ये काय करायचं म्हटलं तर त्याला जागेची कमतरता आहे, जागा उपलब्ध नाही. मग ते नेमकी जागा कुणी अं, हे केल्या, बळकावल्या?
ज्यांनी सत्ता ज्यांनी सत्ता उपभोगली पन्नास वर्ष त्यांचं नियोजन ना जागेच त्या. त्यांनी बांधकामच्या परवानग्या, आरक्षित जागा आहे, जागा कुठं गायब जागा सगळ्या त्या, त्याचा त्यांनी अर्थकारणात वापर केला जागेच त्या, त्यांनी त्या जागेच अर्थकारण केलं.
परवा जी काही विट्यात घटना घडली त्यानंतर ह्या राजकारणी लोकांना जाग येणं गरजेचं आहे. अनेक अतिक्रमण आहेत, अशी काही घटना घडली तर प- उपाययोजना करण्यासाठी त्यांच्यावर यंत्रणा पाहिजे की नाही, त्यासाठी तुम्ही काय करता?
आम्ही सत्ता सत्तेत आम्ही आलो, दुसऱ्या दिवशी ती मिटिंग घेणार आम्ही. आता परवा जी घटना घडली त्यावेळी प्रांतांनी मिटिंग घ्यायला पाहिजे होती, सीओ मिटिंग घ्यायला पाहिजे, सीओने उपाययोजना जी करायला पाहिजे होती. आपले जे अग्निशामकचे प्रसिद्ध आहेत लोक, आता कोणच नाही. त्या दिवशी ते भोंगळं घेऊन ते पाणी मारत होतं, त्याचं किट कुठं आहे त्याचं. यासाठी सत्तेत आम्हाला द्या, संधी द्या, आम्ही तुम्हाला लावतो काम करून सगळ्या लोकांची. अशी घटना घडून यासाठी आम्ही प्रयत्न करणार. त्यानंतर परत
शासनाकडे त्याला एक रुपयाची मदत झाली नाही.
दोघा नेत्यांचं त्याला काही घेणं देणं नाही, काही होऊ द्या. दोघांनी इतक्या वेळ थांबले, दोघांनी त्यातला काही अनुभव नाही, त्यांच्यामुळे तिथे वेळ वाया गेला लोकांचा गेला. हे दोघं मध्ये मध्ये आहेत तिथं शूटिंग करण्यासाठी. दुसऱ्या दिवशी या दोघांनी रील पडले, काय गरज आहे तिथं, दोन चार जीव गेले. मला वाटतं बघ तुमच्या एका न्यूजमध्ये दिसत्या लीड दिसते, वर वरडते लीड दिसत्या. त्यांनी काय केलं जरा यांना करा, त्यांनी चढून जाय पाहिजे ना तिथं ना, खिडकीतनं जो बाहेर आला नेत्यांनी का जायचं, खिडकीतनं हात दोन बाहेर काढा पाहिजे त्यांना, काय त्यांनी केलं नाही त्यांनी.
आज नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही नगराध्यक्षासह अं, नगरसेवकासाठी काही जागा लावल्या, अजितदादांची काय बोलणं झाले का? सभा वगैरे काय विचार होणार?
अजितदादांची सभा शक्यता कमी आहे, त्यांचे एक दोन मंत्री येणार सभेला आता, त्यांना आम्ही पत्र लिखित दिले, कळवले त्यांना.
मूळ विट्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न. पाणी प्रश्न ते एक तर मुळात तो दिवसाआड पाणी येते, त्याच्याबरोबर पाणीपट्टी जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात घेतली जाते. मग त्याच्या विरुद्ध तुम्ही काय आवाज किंवा त्याच्या विरुद्ध काय तुम्ही पुढे कारवाई करणार आहात का किंवा काय मागणी करणार आहात?
आता आमचा जाहीरनामा आम्ही तयार केलाय, तो उद्या पक्षाने करणार, त्यात आम्ही मुद्दा गाठलाय. पाणीपट्टी आम्ही अर्धी करणार आहे. सौर ऊर्जेचं सौर ऊर्जेचं आम्ही उभा करून तीन युनिट लाईट बिल अर्ध करणार आहे. त्यामुळं आमच्या अजेंडा तुम्हाला उद्या जाहीर जाहीरात तुम्हाला मिळेल होती, त्याचा सगळं उल्लेख आम्ही केला क्लिअर तो.
ज्या तुम्ही जाहीरनामा तुमचा प्रसिद्ध करता.
हो,
एकीकडे काँग्रेसचे काही नेते आहेत ते श- भाजपला पाठिंबा देतात, दुसरे राष्ट्रवादी अजित अं, जे शरद पवार गटाचे ते शिवसेनेला पाठिंबा देतात. काय वाटतं तुम्हाला?
अर्थकारण आहे, पैसे घेऊन त्यांनी पाठ्यमध्ये दिलेत.
हे दोन्ही पक्ष एकमेकावर प्रचंड ताकदीनं अं, आरोप करतायत नगरपालिकेमध्ये. तुम्ही तर म्हणताय साठलोट आहे, म्हणजे हे दोघांची अं, नौटंकी असं म्हणायचं आहे तुम्हाला?
तिसरा पर्याय लोकांच्या पुढे आला नाही पाहिजे. काय दोघंच भांडली पाहिजे, तिसऱ्याला फुडून देत नाही, त्यामुळे दोघांचं साठलोटच आहे या विषयात.
तुम्ही ताकदीनं उभा आहात.
तुम्ही दिसते ताकदीनं उभा आहे मी. आता इतकं मोठा घोटाळा आमदारांना माहित आहे कोणी खाल्लं पैसे. आमदार बोलतात काय विषयात आहे घरकुलचे पैसे ज्या लोकांची घरची परिस्थिती बांधायची नाही, दोन लाख साठ हजार रुपये येते, त्यातलं पण दुसरा नेता जाऊन पैसे जाऊन घरी कार्यकर्ता पैसे मला पाठवतोय. साठलोटच आहे ना, दोघं खातीच फक्त, कोणावरून काही कोण काढत नाही, एकमेकाच काढत नाही.
तुमची भूमिका निवडणुकीपुरती राहणार का पुढे चालू राहणार?
वर्षा पाठीमागची माझी भूमिका बघितली त्यावेळेस सुद्धा मी ठाम होतो, आत्ताही ठाम आहे, परत ठाम असणार आहे.
नमस्कार, मी सौ रोहिणी दीपक जंगम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट व माननीय आमचे नेते पंकजभाई दबडे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली अ, नगराध्यक्ष अ, विटा नगराध्यक्षपदाची निवडणूक मी आज लढत आहे. त्याचबरोबर आमचे न नगरसेवक पदाचे अ, उमेदवारांची मी आता ओळख करून देते. अ, प्रभाग क्रमांक एक मध्ये अ, विवेक मोहन भिंगारदेवे भैया, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये शैलजा शांतवन भिंगारदेवे, प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये सतीश शिवाजी सुतार, प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये अजित सिद्धेश्वर चव्हाण, प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये सौ अनिता एकनाथ भोसले, प्रभाग क्रमांक ब अकरा ब मध्ये लखन रामचंद्र ठोंबरे, प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये सुरेखा गोपाल झेडपे. आमच्या सर्व उमेदवारांना बहुमतानं अ, सर्व नागरिकांनी निवडून द्यावं. त्याचबरोबर शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारा आमचा पक्ष अ, भैयांच्या मार्गदर्शनाखाली गेली चार ते पाच वर्ष जनआंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आज आम्ही सर्व सहकारी करत आहोत. आज शहरामध्ये अ, मूलभूत अ, प्रश्न आहेत, त्यामध्ये प्राथमिक आरोग्य असेल, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध नाही आहेत सर्वसामान्यांना. त्याचबरोबर अ, प्राथमिक शिक्षण, नगरपालिकाच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये मुलांना बसायला बेंच नाही आहेत. त्याबरोबर अ, शिक्षकांची गुणवत्ता अ, नाही आहे, त्यामुळे मुलांची संख्या कमी झालेली आहे. त्याचबरोबर अंतर्गत रस्ते असतील, भुयारी गटारे असतील, स्वच्छ पाणी मिळत नाही आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे, पार्किंगची अ, व्यवस्था नसल्यामुळे अ, नागरिकांना खूप त्रास होतोय. त्याचबरोबर शहरातील जे आता अ, खेळाडू आहेत त्यांना क्रीडांगण चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण नाही आहे, त्यांना बाहेर सांगली, पुण्यामध्ये जावं लागते. त्याचबरोबरीनं अ, भुयारी गटारे असतील, अपत्य व्यवस्थापनाचाही प्रश्न आहे, साथीच्या रोगांवर निर्मूलन होत नाही आहे. अशा सर्व गरजा अ, सर्वसामान्य नागरिकांच्या आहेत. त्या सर्व सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. त्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांना तुम्ही बहुमताने निवडून द्यावं एवढी मी स- सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.